हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, तुम्ही जे मागील युनिटमध्ये सांगितलं होतं की दिनांक सत्तावीस डिसेंबरला सकाळीच ढगाळ वातावरण होणार आणि त्याच सोबत काही सरी कोसळणार.
हं, हं, हं. हो. हं, हं.
तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज आमच्या भागामध्ये सरी कोसळलेल्या आहे, म्हणजे सकाळच्या वेळी आठ नऊ वाजता सरी कोसळलेल्या आहे.
हां हां हां.
तर सर, आता पुढील हवामान अंदाज कसा राहणार व कोणत्या जिल्ह्यांना राहणार या संदर्भात सर दिनांक आणि जिल्हे याविषयी तुम्ही सविस्तर माहिती द्यावी सर.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला जी माहिती मी नेहमीपासून देतो आहे त्यामध्ये कधीही तफावत करत नाही आहे.
हां.
आणि महाराष्ट्रामध्ये मागील दिलेल्या तारखेनुसार आता परत परत ती गोष्ट रिपीट करणार नाही आहे.
हं.
त्या तारखेनुसार वातावरण देखील सक्रिय झालेलं आहे. बऱ्याच भागांमध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये हलका, काही काही ठिकाणी पेंडवणी किंवा काही ठिकाणी अधिक पाऊस देखील सकाळच्या पारीच तारखेनुसार झालेला आहे.
हां, बरोबर सर.
आणि ही जी तारीख आहे ही दोन दिवस आहे. तुम्हाला पहिलेपासून माहिती आहे की सत्तावीस अठ्ठावीस तारखेला प्रभाव मी जास्त सांगितलेला आहे आणि कशा कशा पद्धतीने सांगितलं हे शेतकऱ्यांना देखील ठाऊक आहे. पाऊस पंचवीस टक्के भागांमध्ये पडणार नाही आहे, पासष्ट टक्के भागामध्ये पडेल, पण त्याची तीव्रता काही ठिकाणी चांगली तर काही ठिकाणी नुसतं पत्रावरून पाणी उघडेल तर काही ठिकाणी पेंडवलं.
हं.
हे तीन टप्पे मोडतामध्ये.
हां.
तर आजचा जो पाऊस आहे, आजचा जो प्रभाव आहे तो अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना, पश्चिम महाराष्ट्रात देखील वातावरण हे ढगाळलेलं पाहायला मिळणार आहे. अहिल्यादेवी नगर परिसरात देखील मध्यम स्वरूपाचा. पण गारपीट ही पश्चिम महाराष्ट्राला मध्ये नाही आहे.
हं.
मराठवाड्यात देखील गारपीटीचा प्रभाव पाचच टक्के आहे, म्हणजे नसल्यास जमा आहे, नाही म्हणलं तरी चालतंय.
हं. हं.
विदर्भात आहे पण त्याची तीव्रता पंचवीस ते पंधरा टक्केच आहे, म्हणजे गेल्या वर्षीसारखी मोठी गारपीट याच्यामध्ये नाही आहे.
हं.
पण तरीसुद्धा शेतकऱ्यांनी पाणी वगैरे देणं बंद ठेवायचं आणि गारपिटीला तर उत्तरच नाही आहे. आपण तरी माल भिजल म्हणून झाकून ठेवतो, पण गारपिटीला उत्तर नाही आहे. त्यामुळे सतर्क सतर्कता एवढी फक्त बाळगायची ह्या चार जिल्ह्यांनी. त्यामध्ये जळगाव, धुळे, बुलढाणा, अकोला, वाशिम हे जे काही जिल्हे येतात अमरावतीसह, त्या जिल्ह्यांनी एवढी सतर्कता बाळगायची, घाबरायची याच्यामध्ये बिलकुल नाही आहे.
हं. हां, हां.
पाऊस उद्याच्या अठ्ठावीस तारखेचा विजांच्या कडकडाटासह अकोला जिल्ह्यामध्ये, बुलढाणामध्ये, शेवगावमध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड सिल्लोड भागामध्ये देखील आहे. जळगाव, भोकरदन, जाफराबाद, देऊळगाव राजा परिसर, मोताळा परिसर, चिखली, खामगाव, लोणार, मेहकर ही अठ्ठावीस तारखेचा देखील रडार आहे.
हं.
आणि ते अमरावती, सावनेर परिसर जो नागपूरचा भाग येतो इथे देखील आहे.
हं.
विदर्भात विचार केला आपण तर विदर्भातले सर्व तालुके घेण्याची शक्यता दाट आहे, पण टक्केवारी जशी सांगितली त्या पद्धतीनं.
हां, हां.
त्यानंतर जळगाव, नंदुरबार येथेही ह्या पावसाचे आगमन आहे. रात्री बेरात्री हा पाऊस दाखल होईल आणि सकाळपर्यंत हे वातावरण असंच राहील, म्हणजे रविवारपर्यंत वातावरण हे हलक्या मध्यम पावसाचं मराठवाड्यात किंवा विदर्भामध्ये राहत राहील. त्यामुळे शेतकऱ्यांना हा जो धाका आहे तो उद्याच्या दिवस म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत, अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत हा कायम आहे. काही शेतकऱ्यांच्या कमेंट असतील तर तुम्ही त्याही देऊ विचारू शकता. तत्पूर्वी एक थंडीचा देखील रिपोर्ट मी तुमच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल.
हां, हां.
तर आता सत्तावीस तारखेपासून मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशामध्ये जो पाऊस सक्रिय झालेला आहे आजच्या तारखेपासून, तो अठ्ठावीसचा प्रभाव देखील तुम्ही समजून घेतला आहे.
हां.
तर आता हे जे वातावरण आहे ते रविवार सोमवार हे कमी कमी होऊन जाईल. नंतर मंगळवारपासून एक ते दोन जानेवारीपासून दोन हजार पंचवीसमध्ये हे वातावरण पूर्ववत होईल. एक आठवडाभर वातावरणाची विश्रांती पाहायला मिळेल. संक्रांतीच्या पिरियडमध्ये देखील वातावरण हे पुन्हा एकदा बिघडणार आहे. त्याच्याबद्दल आपण रविवारी डिक्लेअरिटी करू, म्हणजे आपण हे पूर्ण वातावरण गेल्याच्यानंतर ते पूर्णतः माहिती प्रकाशित करू.
हां हां.
पण थंडी ही की थंडीची जी तीव्रता आहे, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटायला लागलं की थंडी पहिल्यासारखी येईल का, तर त्याच्यासारखीच ही थंडी आहे. पुन्हा ही थंडी वाढणार देखील आहे. दोन जानेवारी ही आजच्या तारखेला मी डिक्लेअर करतोय आणि आजच्याच तारखेला मागील तारखेला डिक्लेअर केलेला जो पाऊस आहे सत्तावीस अठ्ठावीसचा, हा पुन्हा तुम्ही एकदा थोडक्यामध्ये जाणून घ्या. बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव ह्या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी हा मोठा होऊ शकतो, पण मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये ह्या पावसाचं मोठं प्रमाण नाही आहे. मध्यम स्वरूपाचा ते हलक्या स्वरूपाचाच आहे. एखाद दोन ठिकाणी ढगांची रेलचेल जर वाढली तर पेंडवणी पाऊस देखील ह्या भागांमध्ये घडेल. आणि याचं प्रामुख्याने शास्त्रीय कारणही तसं आहे.
हां.
याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये वारे जोराने वाहतात, मध्यम ते काही ठिकाणी जोराने वारे वाहतात, त्याच्यामध्ये थोडा गारवाही आहे, ढग थांबणार नाहीत अशी कंडिशन सत्तावीस तारखेची मराठवाड्यातली आहे. त्यामुळे सकाळच्या पारी जेवढा पडेल तेवढाच दुपारभर दिवसभर हा पाऊस मोठ्या प्रमाणात पडणार देखील नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ही विनंती असेल की माहिती सर्वांना शेअर करत चला. आणि तुम्हाला एक विनंती आहे, प्रामुख्यानं जी माहिती आपण घेतली त्या कमेंट घेऊ नका, ज्यांच्या काही वेगळ्या कमेंट असतील त्या कमेंट घ्या.
सर, पहिले काही जे कमेंट आहे ते आहे वाशिम जिल्ह्यातून मंगळूरनाथ तालुका, कसं राहील हवामान अंदाज सर?
त्यांच्या भागात वातावरण सक्रिय झालेलं आहे आताच्या पिरियडला आणि आज आणि उद्या दिवस त्यांना पाऊस आहे.
हं. हां हां हां. आणि सर, माधव ढगेंची एक कमेंट आहे, त्यांनी विचारलं की नांदेड जिल्हा उमरी तालुका पाऊस आणि गारपीट आणि वा वादळी वारा कसा असेल सर?
नक्कीच महादेव ढगेंची कमेंट मी तुमच्या चॅनलला जाऊन वाचलेली आहे, मोठी कमेंट होती त्यांची की हां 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 तर पाऊस तुमच्या भागात मित्रा मध्यम आहे.
हां, त्यांची एक दुसरी कमेंट आहे सर.
उमरी तालुका वगैरे भागांमध्ये गारपिटीचा रडार नाही आहे, पडला तर पेंडवणी पडेल, नाही तर पत्रावरून पाणी वगैरे एवढीच कंडिशन आहे.
हं. हां हां. आणि सर, त्यांची दुसरी कमेंट जी आहे, त्यांनी एक खूप चांगली कमेंट लिहिलेली आहे.
हं.
त्यांनी म्हटलेलं आहे की सचिन सर राम राम, आमच्या उमरी तालुक्यात उल्लेख रेकॉर्डमध्ये होत नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की व आपण उल्लेख बऱ्याचदा केलेला नाही त्यांचा.
हं, हं.
तर त्यांचं म्हणणं आहे की सर, उमरी तालुक्याचा जो अंदाज आहे तो समजा तुम्ही सविस्तर सांगावा थोडक्यात.
हं, हं. उमरीची परिस्थिती अशी आहे, उमरी तालुका जो आहे नांदेड परिसर, तर या भागामध्ये पावसाचं प्रमाण काही ठिकाणी खूप चांगलं आहे, काही ठिकाणी बरेचसे गाव सोडलेले देखील आहेत.
हां. हं.
आणि इथे वातावरण जे आहे ते धडसोड असणार आहे. वारे तुमच्याकडनं दक्षिण साईडकडनं वारे येतील आणि पूर्व इकडे हिंगोलीकडे ते वारे जातील अशी कंडिशन आहे. गारवा देखील नाजूक त्याच्यामध्ये आहे. वारे आजही सत्तावीस तारखेला इथे टेम्परेचर कमी असून वारे ते वाढणार आहेत, त्यामुळे पाऊस टिकणार नाही आहे. पडला तर पेंडवणी पडेल किंवा पत्रावरून पाणी वगैरे अशी सत्य कंडिशन आहे.
हां हां. आणि सर, गेवराई तालुक्यात पाऊस कसा राहणार?
गेवराई तालुक्यात सुद्धा सेम आपल्या माजलगाव पट्टा, बीड पट्टा, गेवराई पट्टा हा सेम आहे. ते पडला तर पडला.
आणि सर, स संगमनेर तालुक्यातील पाऊस कसा असेल?
संगमनेर तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. सकाळची पहार किंवा दुपारच्यापर्यंत हा पाऊस दाखल होईल आणि यांना सकाळी थोडं ऊन पण राहील असा त्याची कंडिशन.
हं.
आणि त्यानंतर दुपारून आभाळ अकरा बाराच्या नंतर झाकाळलेला होऊन जाईल त्यांना.
हां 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 हां. आणि सर सोलापूर सोलापूर जिल्ह्यात आहे का पाऊस समजा?
हो, सोलापूरला देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. ऊन आणि ढगाळ वारं अशी तिन्हीचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये राहील, पावसाची शक्यता राहील. पावसाचा प्रभाव जो आहे तो विदर्भाला जास्त आहे. जसं आपण सातत्याने विदर्भावरती फोकस केलं आहे, मराठवाड्यावर त्याचा प्रभाव मध्यम स्वरूपाचा हलक्या स्वरूपाचा राहील, पण विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी भरणी करेल अशी कंडिशन आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी, मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना हलका ते मध्यमच हा प्रश्नांचं उत्तर मिळेल फक्त, कारण की ते मोठी सिस्टम नाही, गारपिटीचा धोका देखील इथे नाही आहे.
हं, हं.
त्यामुळे काळजी करू नका, अशी मोठी कुठलीही सिस्टम नाही आहे. कमेंट मात्र अशा करा की तुम्हाला पुढच्या कोणत्या वातावरणाचा अपडेट पाहिजे असेल किंवा तुमच्या भागामध्ये मी दिलेले अपडेट कसे वाटत आहेत किंवा Sachin thakare सर आपल्या तोडकर हवामान अंदाजशी निगडीत आहेत, आपल्या चॅनलशी लिगली काम करतात, जुन्या रेकॉर्डिंग यूज करत नाहीत, त्यामुळे त्यांना आपण साथ देखील देतोय आणि तुम्ही देखील त्यांना साथ देण्याचा प्रयत्न करत चला.
हं.
आणि ज्या काही कमेंट्स असतील तुम्ही रेकॉर्डिंग पूर्णतः ऐकत जा, शेवटपर्यंत सगळ्या कमेंट घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि माहिती देखील न कमेंट घेतली तरी ती माहिती तुमच्या भागात दिली जाते. आपण कुठून कुठून आहात हे देखील जिल्हे लिहित चला आणि नक्की व्हिडिओ तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना शेअर करत चला. जय शिवराय.
हां हां. जय शिवराय, जय शिवराय सर.